पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत लमद्वारे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय आणि हळुवारपणे श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम. जाणीवपूर्वक पाठीचा कणा ताठ ठेवा. पूर्ण लक्ष पाठीच्या शेवटच्या टोकाकडे घेऊन या. पाठीचा कणा आणि त्याचे खालचे टोक, तिथे आहे आपले मूलाधार चक्र. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम. सगळ्यांनी मूलाधार चक्राची मुद्रा करायची आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या देहरूपी मंदिरामध्ये एकदम आपण सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. आपली निर्णय क्षमता वाढलेली आहे. पृथ्वी तत्वाशी, पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. या पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार लमद्वारे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे आणि मग लमचं उच्चारण करा. लम. लम.
लं लं लं. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येक अवयवापर्यंत ही ऊर्जा पोहोचते. श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आजच्या सुंदर दिवशी लमद्वारे प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये लम बीजाक्षर बघण्याचा प्रयत्न करा. नवीन तयार होणाऱ्या पेशी, प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येक हाडांमध्ये लम रूपी ऊर्जा भरभरून वाहत आहे. प्रत्येक क्षणाला बाप्पांचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्राची आपण मुद्रा केलेली आहे, त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. आता पूर्ण लक्ष स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. रक्तशुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये, दोन्ही सक्षम किडन्या सक्षम जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित करत आहे. खूप आभार मानायचे जलतत्वाचे, म्हणजे चंद्रतत्व, इडा नाडीचे, ज्याद्वारे आपल्याला चंद्राप्रमाणे शीतलता प्राप्त होत आहे.
खूप आभार माना. प्रत्येक अवयवाचे लमद्वारे जाणीवपूर्वक आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. खोल श्वास घेऊन श्वासाला रोखायचंय आणि मग लमचं उच्चारण करायचंय. मूलाधार चक्राची आपण मुद्रा केलेली आहे. लम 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 जलतत्व जे पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे, अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र धरणी मातेवर असणाऱ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेणा, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. स्वाधिष्ठान चक्रातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्यांच्यामधले पृथ्वी तत्व, जलतत्व व्यवस्थित काम करत आहे. लमरूपी लाल रंगाची urja भरभरून प्रत्येक अवयवामधून वाहत आहे.
आता पूर्ण लक्ष मणिपूर चक्रावर घेऊन या. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांशी संबंधित असलेले मणिपूर चक्र अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या अग्नि देवतेचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नि तत्व ह्या प्रत्येकांचे खूप आभार. लमद्वारे लम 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 लम. अग्नितत्वाद्वारे अन्नमय कोशामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले लक्ष अनाहत चक्रावर घेऊन या. शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र, शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे.
लम रूपी लाल रंगाची urja या चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला मिळत आहे. प्रत्येकाचे आभार मानायचे. खोल श्वास घेऊन श्वासाला रोखायचे आणि सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. बघा, याद्वारे आपण एक प्राणायाम करत आहोत. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे, गणपती बाप्पांचे खूप आभार लमद्वारे. लम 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 अंतरंगाच्या ठिकाणी सूक्ष्म स्वरूपामध्ये शिवशक्तीचाच अवतार श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या शरीरामध्ये जे विविध प्रकारचे वायू आहेत त्यावर प्रभुत्व आहे श्री हनुमानजींचे. त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे लमद्वारे. लम लम श्वासाच्या गतीला आपण सावकाश करत आहोत. त्याद्वारे आपल्या हृदयाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. 15 मिनिटांमध्ये फक्त आपण जवळपास 30 वेळा श्वास घेतलेला आहे. श्वासाच्या गतीवर आपण नियंत्रण मिळवत आहोत. क्रिया योगाची आपण प्रॅक्टिस करत आहोत. पूर्ण नियंत्रण आपल्या आपल्या श्वासावर, त्याद्वारे प्रत्येक चक्राची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. सगळ्यांनी पाठीचा कणा ताठ ठेवा. आता पूर्ण लक्ष विशुद्ध चक्रावर घेऊन या. या पवित्र योनीशी संबंधित विशुद्ध चक्र, अधिदेवता, बुद्धीची देवता देवी सरस्वती यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, आकाशाप्रमाणे आपले उच्च विचार, स्वच्छ आपले मन, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे, त्याद्वारे आपल्याला या मंगलकारी शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. लमद्वारे लम लम लं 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 एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. सावकाश पूर्ण लक्ष आज्ञा चक्रावर घेऊन यायचे. गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, गुरूंच्या स्थानी आज विघ्नहर्त्या बाप्पांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. या पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. लमद्वारे लाल रंगामधली urja आज्ञाचक्रामधल्या प्रत्येक अवयवावर पडलेली आहे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. लं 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 लं. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पूर्ण लक्ष आता सहस्त्रहार चक्रावर घेऊन या. टाळूच्या ठिकाणी कल्पना करायची आहे वैश्विक शक्ती लाल रंगामध्ये लंब बीजाक्षरला असलेली अशी ऊर्जा आपल्या टाळूच्या ठिकाणी चक्राकाररित्या फिरत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत ही लंबरूपी ऊर्जा पोहोचत आहे. श्री गणेशांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. लंबद्वारे पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा, सावकाश श्वास सोडत लंबचं उच्चारण करा. लं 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 लं.
लम. आपल्या विचारांमध्ये सक्षमता, वागण्यामध्ये सक्षमता, बोलण्यामध्ये सक्षमता. पृथ्वी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार, सक्षम अस्थि धातूचे खूप आभार मानायचे, सक्षम रक्तधातूचे खूप आभार, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. शरीरातला प्रत्येक अवयव आपला लमरूपी झालेला आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी तत्वाचे लमद्वारे. लम लम लम. दोन्ही सक्षम मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. चांगल्या विचारांचे खूप आभार. लमरूपी urja भरभरून प्रत्येक श्वासामधून आत येतीये. प्रत्येक चक्राला ही urja मिळतीये. प्रत्येक चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा.
पूर्ण लाल प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघा. आपल्या शरीराभोवती सुंदर लाल प्रकाश, जणू श्री गणेशांचे भरभरून लंबरूपी आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार, वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. मूलाधार चक्राच्या ह्या मुद्रेद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. आधिदेवता, सिद्धीची देवता, बुद्धीची देवता श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला आभार. प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व एकदम सक्षम झालेले आहे. खूप आभार लंबरूपी वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. लंबरूपी urja भरभरून आपल्या शरीरात.